10,000 रुपयांची लाच घेताना वणीच्या तलाठ्याला एसीबीने रंगेहात अटक केली आहे. शेतजमिनीवर कर्ज काढण्यासाठी शेतजमिनीच्या नोंदीत फेरफार करून देण्यासाठी पंचांसमक्ष लाचेची मागणी करून 10,000 रुपये लाच शासकीय कार्यालयात स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांनी लावलेल्या सापळ्यात वणीचे तलाठी शांताराम पोपट गांगुर्डे हे अडकले. गांगुर्डे यांच्यावर भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये वणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार यांच्या मालकीची कसबे वणी तालुका दिंडोरी येथे गट क्रमांक 617 ही शेतजमीन आहे. या जमिनीवर कर्ज काढायचं असल्याने कसबे वणी गावचे तलाठी Shantaram Popat Gangurde Dhruvnagar Motiwala medical college Renuka heights flat number 9 Satpur Nashik यांची भेट घेऊन शेतगटाच्या नोंदी मिळण्याबाबत विनंती करून फेरफार नोंदीची मागणी केली. या नोंदी दिंडोरी तहसील कार्यालयात मिळतील असे तक्रारदाराला सांगण्यात आले. त्याप्रमाणे तक्रारदार दिंडोरी तहसील कार्यालयात कामासाठी गेले असता आवश्यक नोंदी मिळाल्या, मात्र सध्याच्या 3 नोंदी वणी येथील तलाठी यांच्याकडे मिळतील अशी माहिती मिळाली. यावेळी 617च्या उतार्यावरील शेतजमीन आकाराबाबतच्या नोंदी चुकीच्या झाल्या असून त्या दुरुस्तीसाठी तक्रारदार यांच्याकडे लाचेची मागणी केली. तक्रारदार यांचा यास विरोध असल्याने त्यांनी 25 सप्टेंबर रोजी गांगुर्डे यांनी शासकीय पंच साक्षीदार यांच्या समक्ष 10,000च्या लाचेची मागणी केली. दिनांक 26 सप्टेंबर रोजी गांगुर्डे यांनी त्यांच्या शासकीय कार्यालयात साक्षीदारांसमोर 10,000 रुपयांची रोख रक्कम स्वीकारली. लाच स्वीकारताच पोलीस निरीक्षक नितीन पाटील सहकारी पथक यांनी गांगुर्डे यांना रंगेहात अटक केली. त्यांच्या विरोधात वणी पोलीस ठाणे येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या रकमेची कॅश व्हॅल्यू घेण्यात आली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी वाचक स्वप्नील राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन पाटील, विनोद चौधरी, अनिल गांगोडे, परशुराम जाधव यांनी सापळा रचून केली. या कारवाईमुळे दिंडोरी तालुक्यातील महसूल विभागात खळबळ उडाली असून या कारवाईबाबत त्रस्त शेतकरी व नागरिक यांच्याकडून स्वागत केलं जात आहे. सदर संशयिताच्या उत्पन्नाचे स्रोत तपासावे अशी मागणीही केली जाते. शासकीय कामासाठी लाचेची मागणी केल्यास त्वरित संपर्क साधण्याचं आवाहनही लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर यांच्याकडून शेतकऱ्यांना करण्यात आले. Star 24 Fast News Madhav Khabia सह पंकज बच्छाव, नाशिक ग्रामीण.